Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्लॉट विक्रीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा हिस्सा आहे का? न्यायालयीन आदेश व जिल्हाधिकारी यांचा चौकशी आदेशाला केराची टोपली. इनामी जमिनीवर एन ए लेआउट परवानगी दिली कशी? पाथरी नगरपालिका मुख्य कार्यकारी अधिकारी कारवाई का करत नाही? मौजे पाथरी येथील सेवा इनामी जमीन सर्वे नंबर गट नंबर एकावन्न संदर्भात काही नगर परिषद अधिकारी व राजकीय वरदहस्त असलेल्या लोकांसोबत संगनमत करून सेवा इनाम जमिनीवर अनधिकृत ताबा करून सदर सेवा इनाम जमीन खालसा झाल्याचे खोटे पुरावे बनवून सदर सेवा इनाम जमिनीवर प्लॉटिंग काढून जमिनीची विक्री करण्याचा प्रयत्न चालू असून सदरील जमिनीमधील प्लॉट विक्री रोखण्याकरिता सदरील लेआउट व त्याप्रमाणे झालेल्या नोंदणीकृत कुलमुखत्यार पत्र रद्द करण्याबाबतचे न्यायालयीन आदेश असतानाही जिल्हाधिकारी वक्फ अधिकारीकडून चौकशीचं पत्र असतानाही तेथे अनधिकृत प्लॉट विक्रीचे बोर्ड संबंधित इनामी जमिनीवर प्लॉट विक्रीचे कट कारस्थान संबंधित गैर अर्जदाराकडून होत आहे. यामध्ये पाथरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांचा वरदहस्त आहे असे दिसून येत आहे. तसेच मुख्याधिकारी नगर परिषद पाथरी व दुय्यम निबंधक अधिकारी पाथरी यांच्या संगनमताने बेकायदेशीररित्या पाथरी येथील गट नंबर एकावन्नचे लेआउट करून त्याची कुलमुखत्यार पत्राची नोंदणी करून घेतलेली आहे. सर्व काही कायदेशीर असतानाही गैर अर्जदाराने इनामी जमिनीवर खोटे दस्तऐवज आधारे अनधिकृत ताबा मिळवून बेकायदेशीर प्लॉट विक्री करून कोट्यवधी रुपये लाटण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु तक्रारदार शेख युनुस हुसेन शहा कादरी यांनी न्यायालयीन आदेश जिल्हाधिकारी यांचा चौकशी करण्याचा अहवाल असतानाही पाथरी नगरपालिका प्रशासनाकडून कारवाई का होत नाही ही बाब खेदजनक आहे.
इन्हें बताएंगे, देखो ये खातरा बैठ रही है, ये है, ये ऑर्डर है, ये ऑर्डर है, ये ऑर्डर नहीं नहीं.
आप ले लेंगे पहले मैं परभणी जिल्ह्यातील अ, पाथरी येथील अ, एक अ, इनामी जमीन आहे, सर्वे नंबर अ, गट नंबर एक्कावन्न संदर्भात. तर अ, तक्रारदार आपल्या सोबत आहेत शेख युनुस हुसेन शहा अ, कादरी भंडारी. तर अ, यांचं असं प्रकरण आहे की हे जे गट नंबर एक्कावन्न आहे यामध्ये अ, पाथरी येथील काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी अ, प्लॉटवर अ, ताबा करून, जमिनीवर ताबा करून, इनामी जमिनीवर ताबा करून तेथे प्लॉटिंग काढलेली आहे आणि ती प्लॉटिंग लाखो कोट्यावधीच्या रकमेमध्ये विक्री करण्यास सुरू सुरुवात केली आहे. आणि या प्रकरणात अ, हे प्रकरण अ, मंत्रालयापर्यंत, जिल्हा प्रशासनापर्यंत गेलेलं आहे. ऑलरेडी तिथल्या अ, जे सीईओ आहेत अ, नगर परिषदेचे, त्यांना सुद्धा आदेश दिलेला आहे की या आदेशामध्ये असं सांगितलेलं आहे की या जमिनीबाबत पाठपुरावा करून यांच्यावर कारवाई करावी.
त्याचे आदेश आहेत, अ, मंत्रालयात ते मन- सचिवांचे आदेश आहेत, अ, जिल्हाधिकारींचे आदेश आहेत, कोर्टाचे आदेश आहेत, तरी या प्रकरणात जिल्हा प्रशासनाकडून तर कारवाई झाली, पण स्थानिक जे प्रशासन आहे, नगरपालिका, नगर परिषद, तिथून काहीही कारवाई झाली नाही. आज अ, प्रत्यक्ष अ, तक्रारदारांनी जिल्हाधिकारी यांना भेटून अ, ही तक्रार दिलेली आहे अ, आणि तक्रारदार आपल्या सोबत आहेत. प्रत्यक्ष आपण अ, त्यांच्याशीच चर्चा करून माहीत करून घ्या की नेमकं प्रकरण काय आहे. रेडी? तर सर, हे मौजे पाथरी येथील सेवा इनाम जमीन सर्वे नंबर गट नंबर एक्कावन्न संदर्भात तुम्ही जी तक्रार दिली त्या तक्रारीबद्दल थोडक्यात अ, तुम्ही सांगा की त्याच्यामध्ये काय झालं, नेमकं काय झालं?
जी सर. जी सर. सर मी शेख युनुस हुसैन शाह खादरी भंडारी, आमची दर्गा आहे सर, ती माझे आजोबा आहोत पाचव्या पिढीचे.
अच्छा.
त्यांचं नाम आहे नाव आहे हजरत सय्यदी व मुर्शदी हजरत हातीशाह खादरी रहमतुल्लाही आले व खानखा. तर ते सहा एकर मध्ये ती दर्गा आहे सर, आणि कब्रस्तान प्राचीन कब्रस्तान आहे त्याच्यात.
अच्छा.
तर ते तिथं आमचे म्हणजे आजोबांना एका म्हणजे व्यक्तीला तिथं म्हणजे नौकर म्हणून ठेवला होता, बाबा कर आणि खाय आणि देवाची सेवा कर.
अच्छा.
आणि त्याच दर्गाचा एक इजारा वसमत शहरामध्ये आहे, मोठा तलाव. तर समजा आमचा येणा जाणा होता, म्हणजे आठवड्यामध्ये आम्ही गुरुवारी दर गुरुवारी यायचा, समजा सेवा करायची आणि बाकीचा समजा त्यांना करायचा आणि खायचा, असा दिला होता. तर आता काय झाला माहिती आहे का सर, तिथले राजकीय गुंड प्रवृत्तीचे लोकांसोबत आणि नगर परिषदच्या सीओ सोबत त्यांनी संगमत करून त्या त्या सेवा इनाम जमीन म्हणजे मदते माश आणि खिदमते माश हे दो दोन प्रकारच्या जमिनी राहतात. तर ही जे खिजमते माश जमीन आहे ना सर, हे म्हणजे खालसा होत नाही, याचा म्हणजे लेआउट होत नाही, एन ए लेआउट होत नाही, काय नाही.
एन लेआउट होत नाही.
त्यांनी सीओला हाताशी धरून लेआउट केला आणि ते प्लॉटिंग काढून विक्री करण्याचे प्रयत्न चालू आहे सर त्यांचे. हा, नाही चालू आहे सर प्रयत्न.
अच्छा, म्हणजे विक्री झालं नाही अजून, विक्री चालू आहे, प्रयत्न चालू आहे.
हा, तिथं बोर्ड लावलेला आहे, सगळं आहे
म्हणजे स्थानिक नगर परिषदेचे सीओ सुद्धा याच्यामध्ये सामील आहे असं तुमचं म्हणणं आहे?
आहे सर, शंभर टक्के आहे.
आहे.
हा, असल्यामुळे सर सेवा इनाम जमिनीचा झाला ना सर, खालचा सीओ ना केला ना,
अच्छा. एन लेआउट म्हणजे होता कामा नये, कारण अं, इनामी जमीन आहे, इनामी जमीनला एन लेआउट होत नाही आणि ती विक्री सुद्धा होत नाही.
इनामी जमीन आहे ना सर, होत नाही सर, विक्री सुद्धा होत नाही.
तर ही जमीन विक्री होत आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हा सर, हा सर,
पण जिल्हा प्रशासनाकडून याला म्हणजे काय आलं ते आमच्या महाराष्ट्र टुडेला तुम्ही सांगा की याच्यामध्ये न्यायालयीन आदेश आहे, तर कुठं ना कुठं न्यायालयीन आदेशाची अवमानना होत आहे, तरी याच्यावर म्हणजे ते अधिकारी असो, न्यायालय सर्वांसाठी समान आहे, तर त्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
हो बरोबर आहे. हो
तर का कारवाई झाली नाही?
तेच माझं म्हणणं आहे सर, प्रशासनकडे माझं तेच म्हणणं आहे सर. मी मी तहसीलदार साहेबाकडे गेलो, मी डिप्युटी कलेक्टर साहेबाकडे गेलो, माननीय जिल्हा अधिकारी साहेबाकडे गेलो, नगर रचना साही संचालक नगर रचना अं, परभणी, नगर रचना सहसंचालक नगर रचना औरंगाबाद बाबा पेट्रोल पंप या ठिकाणी अर्ज दाखल केला.
अच्छा. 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 अच्छा.
विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये
म्हणजे जिल्हा प्रशासन ते आयुक्त पुन्हा मंत्रालय स- सचिवालयापर्यंत तुम्ही गेलेला आहे.
गेलं सर. हा,
म्हणजे त्यांच्याकडून कारवाईचे आदेश सुद्धा आले.
प्रत्येक अं, अधिकाऱ्याकडून अं, आदेश आलेले आहेत सर की हे कोणत्या आधारे तुम्ही लेआउट केला त्याचा आम्हाला अहवाल.
अच्छा. सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की याच्यामध्ये अं, न्यायालयीन आदेश आहे कारवाई करायचा, तरी अं, म्हणजे स्थानिक प्रशासनाकडून म्हणजे नगरपालिका प्रशासनाकडून अं, याच्यावर कारवाई होत होत नाही.
हा सर, हा सर. हं.
म्हणजे संबंधित अं, ज्यांनी ते एन लेआउट करून प्लॉटिंग काढली त्याच्यावर कारवाई होत नाही.
होत नाही सर. जी सर.
तर अं, कारवाई का होत नाही?
हा, का होत नाही सर ते- त्याच्यामध्ये मी लय परेशान आहे सर.
अच्छा.
हा, आता बघा सर, ही जमिनीचे डॉक्युमेंट्स आहे.
अच्छा.
हे बघा सर, हे इनामपत्र आहे.
अच्छा.
हे इनामपत्र म्हणजे याच्यामध्ये सगळंच आला. इनामपत्र म्हणजे खासरापत्र, पाहणीपत्र, पाहणीपत्र, हे नमुना नंबर तीन.
अच्छा. अच्छा. अच्छा.
हे बघा हातीशा कादरी.
अच्छा अच्छा म्हणजे सगळे टोटल डॉक्युमेंट आहेत, म्हणजे जे अं, कागदपत्र लागतात इनामी जमीनचे आहेत आणि त्या इनामी जमीनवर अं, अवैधरित्या त्यांनी एन ए लेआउट करून प्लॉटिंग विक्री काढलेली आहे.
आहेत सर, आहेत. हो सर. जी सर, जी सर, जी सर.
अच्छा.
हा सर, हे रजिस्ट्रेशन आहे.
अच्छा.
हे जोडपत्र म्हणतात याला, वक्फ बोर्डचा.
अच्छा. अच्छा.
हे गॅझेट आहे सर. हे गॅझेट मध्ये सुद्धा नाव आहे.
सगळे सगळे व्यवस्थित
सगळे नाव आहेत सर.
तर अ, या प्रकरणामध्ये अ, न्यायालयीन आदेश आहे. संबंधित अ, प्रकरणामध्ये अ, जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी साहेबाकडून आदेश आहे की याच्यावर जे काही तिथं चालू आहे प्लॉट विक्री चालू, अवैध इनामी जमिनीवर प्लॉट विक्री होऊ शकत नाही. कार्यालयाचा म- जिल्हा अ, अधिकारी कार्यालयाकडून आदेश आहे की त्या प्रकरणात चौकशी व्हायला पाहिजे. न्यायालयाचा आदेश आहे त्या प्रकरणात चौकशी व्हायला पाहिजे आणि मंत्रालय सचिवालयामधून सुद्धा एक आदेश पत्र आहे की या प्रकरणाची चौकशी व्हावी, परंतु अद्याप ती चौकशी झाली नाही. आता या प्रकरणामध्ये अ, आज अ, तक्रारदारांनी जिल्हाधिकारी साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की पुढे काय होईल ते आपण प्रत्यक्ष पुढे पाहू. महाराष्ट्र टुडेसाठी मी महबूब शेख, विशाल गायकवाड. नमस्कार.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.